राम राम मंडळी, Readersbatchमध्ये स्वागत. लवकरच अयोध्येमध्ये भगवान रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मनुष्य अवतारात जन्म घेऊन माणसाने जीवन कसे जगावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून भगवान राम यांच्याकडे पाहिले जाते. भगवान राम किंवा श्रीराम हे एक हिंदू धर्मातील दैवत व भगवान नारायणाचे सातवे अवतार आहेत. पण त्यांना maryadapurushottam का म्हटले जाते हे त्यांच्या 5 मुख्य आदर्श गुणांमधून दिसून येते. 1. आदर्श पुत्र. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. याच वचनाप्रमाणे प्रभू रामांनी सदैव आईवडिलांच्या आज्ञांचे पालन केले. 2. आदर्श बंधुप्रेम. एका क्षणात भगवान रामांनी राजसत्ता भरताच्या स्वाधीन केली आणि भरताने पण आपल्या बंधुराजाच्या पादुकांना आशीर्वाद समजून राज्याचा सेवक म्हणून काम केले. तर क्षणाचाही विलंब न लावता लक्ष्मण आपला संसार सुख सोडून रामासोबत वनवासाला निघाला. म्हणूनच आदर्श अशा बंधुप्रेमाला अजूनही राम लक्ष्मणाचीच उपमा देतात. 3. एक पत्नी व्रत. आयुष्याच्या आव्हानामुळे पत्नीची साथ कमी लाभूनसुद्धा प्रभू रामांनी आयुष्यभर एक पत्नीव्रताचे पालन केले. 4. आदर्श राजा. प्रजेने माता सीतेबाबत संशय व्यक्त केल्यावर रामांनी आपल्या वैयक्तिक सुखाचा विचार न करता राजधर्म म्हणून आपल्या धर्मपत्नीचा त्याग केला. ही बाब एक पती किंवा एक माणूस म्हणून जरी योग्य नसेल तरीही एक राजा म्हणून त्यांनी राजधर्म निभावला. 5. आदर्श शत्रू. रावणाच्या मृत्यूनंतर अग्निसंस्कार करायला रावणाचा भाऊ विभीषण नकार देतो, तेव्हा राम त्याला सांगतात, मरणाबरोबर वैर संपते. तू जर रावणाचा अंत्यसंस्कार करणार नसलास तर मी करेन, तो माझाही भाऊच आहे. श्रीरामाने धर्माच्या सर्व मर्यादा पाळल्या असे रामायणातील उल्लेखांवरून दिसून येते. म्हणूनच त्यांना भारतीय जनमानसात maryadapurushottam असे म्हटले जाते. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.